पोलादपूर तालुक्यात बांधावरचा शेतकरी सन्मान 2025 कार्यक्रम यशस्वीरित्या संपन्न. आधुनिक शेती करणाऱ्या शेतकऱ्यांचा गौरव. रायगड जिल्हा प्रेस क्लबच्या वतीने कैलासवासी संतोष पवार यांच्या संकल्पनेतून सुरू झालेल्या बांधावरचा शेतकरी सन्मान 2025 या उपक्रमाअंतर्गत पोलादपूर तालुक्यातील दोन प्रगतिशील शेतकऱ्यांचा गौरव करण्यात आला. पोलादपूर प्रेस क्लबच्या संयोजनाने झालेला हा कार्यक्रम शेतकऱ्यांच्या बांधावरच पार पडला. गोवलेगावचे श्री भगवान आहिरे यांना प्रगतिशील शेतकरी तर परसुले गावचे श्री संजय पवार यांना आधुनिक शेतकरी म्हणून सन्मानित करण्यात आले. या दोघांनी आधुनिक शेतीच्या माध्यमातून तालुक्यात आदर्श उभारला असून त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना हा मानाचा पुरस्कार देण्यात आला. कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्यांमध्ये पोलादपूरचे तहसीलदार श्री कपिल घोरपडे होते. यावेळी तालुका कृषी अधिकारी सौ वैशाली फडतरे, गटविकास अधिकारी सौ दीप्ती गाठ, सहाय्यक पोलीस निरीक्षक श्री आनंद रावडे, रायगड जिल्हा प्रेस क्लबचे उपाध्यक्ष श्री अनिल मोरे, सहसचिव श्री शिवराज पार्टे, माजी सहसचिव श्री प्रकाश कदम, महिला संघटिका सौ सीमा मोरे, तसेच पोलादपूर प्रेस क्लबचे अध्यक्ष श्री सचिन मेहता, कार्याध्यक्ष धनराज गोपाळ, उपाध्यक्ष देवेंद्र दरेकर, सचिव संदीप जाबडे, सहसचिव संतोष मोरे, सहखजिनदार निळकंठ साने, सदस्य सिद्धेश पवार, प्रवीण महाडिक, कळंबे गुरुजी इत्यादी मान्यवर उपस्थित होते. पोलादपूर तालुका कृषी अधिकारी सौ वैशाली फडतरे यांनी उपस्थित शेतकऱ्यांना शेतीच्या योजना व तालुक्यात आज कृषी विभागाकडून अनेक शेतकऱ्याला प्रगतिशील शेती कशी करायची यासाठी मार्गदर्शन व शासनाच्या योजना उत्तमरित्या तालुक्यात राबवत आहोत व आज प्रेस क्लबच्या माध्यमातून बांधावरचा शेतकरी सन्मान म्हणजे शेतकऱ्यांनी केलेली प्रगती लोकांसमोर आणण्याचे काम या प्रेस क्लबने केले ही गोष्ट अभिमानाची आहे, असे त्यांनी आपल्या भाषेत आवर्जून सांगितले. कार्यक्रमात सचिन दरेकर गुरुजींनी कीर्तनरूपी भाषणातून उपस्थितांचे स्वागत करत शेतकऱ्यांना प्रेरणा दिली. त्यांनी सांगितले की आजचा हा सन्मान शेतकऱ्यांनी आधुनिक शेतीच्या माध्यमातून मिळवलेली प्रगती इतरांपर्यंत पोहोचवण्यासाठीची प्रेरणा ठरेल. फक्त भातशेती न करता आधुनिक शेती करून दरडोई उत्पन्न वाढवता येते. पोलादपूर प्रेस क्लबचे सचिव श्री संदीप जाबडे यांनी मान्यवरांचे स्वागत करत सांगितले की या कार्यक्रमाच्या माध्यमातून तालुक्यातील इतर शेतकऱ्यांमध्ये देखील चांगल्या शेतीसाठी एक सकारात्मक स्पर्धा निर्माण व्हावी आणि शेतकरी आपल्या ज्ञानातून इतरांना मार्गदर्शन करावा, हीच खरी पुरस्काराची फळे असतील. कार्यक्रम अत्यंत उत्साही वातावरणात आणि गावकऱ्यांच्या उपस्थितीत पार पडला. उपस्थित मान्यवरांनी बांधावरचा शेतकरी सन्मान उपक्रमाचे कौतुक करत प्रेस क्लबच्या वतीने भविष्यातही अशा उपक्रमांना सर्वतोपरी सहकार्य केले जाईल असे आश्वासन दिले. व्हिडिओ जर्नालिस्ट सिद्धेश पवार, Mi24Taas, पोलादपूर.
दोन मुद्दे आहेत. प्रेस क्लब नॉर्मली टीकात्मक स्वरूपामध्ये सगळ्या बातम्या करण्यामध्ये व्यस्त असतो का, अशी काही बाहेर भावना आहे. त्या भावनेला तडा देण्याचं काम या उपक्रमातून आपण करत आहोत.
त्यांची हेलपाटी कमी करण्यासाठी आपण यूट्यूब चॅनल देखील चालवतो. त्या अनुषंगाने आमच्या कृषी अधिकारी मॅडम आहेत, गट विकास अधिकारी मॅडम आहेत, तर त्यांच्याकडून योजनांचे एक 5-5 मिनिटाची, 10-10 मिनिटाची क्लिप बनवावी आणि त्या स्वरूपात तुम्ही शासनाच्या योजना ज्या आहेत त्या लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करावं. आता बोलता बोलता काही एक दोन योजना त्यांनी सांगितल्या. आता फेन्सिंगचं जे तुम्ही सांगताय की MREGS मध्ये काम करत असताना समजा फळबाग लागवड दिली तर आपल्या इथं माकडांचा, वानरांचा जास्त त्रास आहे, रानडुकरांचा त्रास आहे. योजना घ्यायला शेतकरी तयार आहे, पण ती पोचल्यानंतर तो शेतकरी जेव्हा झोपी जातो तेव्हा ते रानडुकर त्याचे नुकसान करून टाकतात. तुमच्याकडे मला वाटतं कलिंगड लागवड, इतर गोष्टी ज्या आहेत, मग मी असं ऐकले की कलिंगडीच्या अगदी बागाच्या बागा सगळ्या त्या रानडुकरांनी उद्ध्वस्त करून टाकले. तर ह्या गोष्टीपासून वाचण्यासाठी शासनाच्या सर्वतोपरी योजना आहेत, फक्त त्या योजनांचं माहिती लोकांपर्यंत पोहोचली पाहिजे. प्रेस क्लबचं काम खूपच चांगलं आहे, ते प्रत्येक लोकांपर्यंत, तालुक्यापर्यंत पोहोचलेलं आहे. तर माझी विनंती आहे तुम्हाला.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.